हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत श्री सत्यनारायण पूजेचा प्रसाद. श्रावण महिना आहे आणि या महिन्यामध्ये बरेचसे लोक श्री सत्यनारायणाची पूजा घालतात. तर ह्या पूजेसाठी खास असा शिरा बनवला जातो. या शिऱ्याची परफेक्ट रेसिपी मी आज शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मोजण्यासाठी एक कप सेट करायचे आपल्याला आणि याच कपाचा एक कप मी रवा घेतलेला आहे. अगदी बारीक रवा आहे हा. अर्धा कप तूप घेतलेला आहे. हे तूप मी पातळ करून घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये काजू आहेत, बदाम आहे आणि बेदाणे. अर्धा कप साखर घेतलेली आहे. अर्धा कप पाणी लागणार आहे. या कपाचा चौथा भाग दूध घेतलेला आहे. दोन वेलची आहेत, हे कुटून आपण शिऱ्यामध्ये घालणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण तूप गरम करून घेतलंय आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. एक कप रवामध्ये आठ ते दहा लोकांना प्रसाद देता येईल एवढा शिरा तयार होतो. त्या हिशोबाने तुम्ही मोजमाप करून घेऊ शकता. ठीक आहे, तुम्ही बघू शकता ड्रायफ्रूट मस्त असे आपण भाजून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये रवा घालून देऊ आणि हाही मंद आचेवर भाजून घेऊ. या शिऱ्यामध्ये तूप थोडं जास्त वापरलं जातं, पण हा प्रसादाचा शिरा आहे आणि तो थोडा खास असणारच. ठीक आहे, तर आपल्याला रवा कधीपर्यंत भाजायचा आहे, जोपर्यंत तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. पाच मिनिटं मंद आचेवर रवा भाजलेला आहे. तुम्ही बघू शकता तूप आपलं छान सुटलेलं आहे आणि ह्या स्टेजला आपल्याला उकळून घेतलेलं अर्धा कप पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. हे सगळं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एक वाटी रव्यासाठी अर्धा वाटी पाणी, अर्धा वाटी साखर आणि चौथा भाग दूध. ठीक आहे, हे प्रमाण लक्षात ठेवलं तर तुमचा शिरा कधीच बिघडणार नाही. आता आपण दोन मिनिटांसाठी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, पाणी आटलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण साखर घालून देऊ. साखर मात्र तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण याच्यामध्ये कुटलेली वेलची घालून देऊ आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण जे प्रमाण वापरले त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित असा मऊ लुसलुशीत शिरा तयार होतो. तर आता आपण काय करणार आहे, व्यवस्थित साखर मिक्स केलेली आहे. दोन मिनिटांसाठी आपण हे झाकून वाफवून घेणार आहोत. बरोबर दोन मिनिटांनी बघू शकता शिराला बाजूला तूप सुटलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तुम्हाला दिसत असेल किती मऊ लुसलुशीत आपला शिरा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं दूध घालणार आहोत, एक कपचा चौथा भाग दूध. ह्या शिऱ्यामध्ये दूध नक्की घाला, याने रवा छान असा मोकळा फुलतो आणि चवीलाही खूप छान लागतो. तर दूध घातल्यानंतर परत एकदा आपण एक वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनटं झालेली आहेत आणि शिरा आपण वाफवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही केळी कट करून घालू शकता. ठीक आहे, आता आपण हा शिरा सर्व करू. याच्यामध्ये मी तुळशीची पानंही घालणार आहेत आणि बरेचशी भटजी याच्यामध्ये तुळशीची पानं घालतातच. तर फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.